आज आपण इथे ना महाराष्ट्राची एक पारंपरिक, पौष्टिक आणि चविष्ट अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे कुळीथ शेंगोळे. ही प्रामुख्याने हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात बनवली जाते. हुलग्याच्या पिठापासून बनवली जाते, त्यामुळे आरोग्यासाठी विशेषतः सर्दी खोकल्यावर आणि वजन कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी मानले जाते. अशी ही महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आज आपणही बनवणार आहोत. त्यामुळे ना वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे ना महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी ते म्हणजे कुळथाचे शेंगोळे कसे बनवायचे ते पाहूया. तर कुळथाचे शेंगोळे बनवण्यासाठी ना इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं घेतलेलं आहे एक वाटी कुळथाचं पीठ. आता कुळथाला हुलगे सुद्धा म्हटलं जातं, हे हुलग्याचंच पीठ आहे, ज्याला कुळीथ, हुलगे काहीही म्हटलं जातं. सोबतच मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेल्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच घेतलेलं आहे जिरं, लसूण आणि चवीपुरतं मीठ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि अर्धा टीस्पून जिरं मी ऍड करणार आहे मिक्सर जारमध्ये. आणि हे छान आहे ना मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करू नका, थोडंसं ओबडधोबडच हे वाटण ठेवा. तर हे बघा इथं आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, खूप जास्त बारीक नाही केलेलं, ओबडधोबडच ठेवलेलं आहे हे वाटण. आता हे वाटण आपण बाजूला काढून घेऊया आणि पीठ मळायला घेऊया. तर एका मोठ्या बाउलमध्ये ना मी हे हुलग्याचं पीठ म्हणजे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. यातच आहे ना मी ऍड करणार आहे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर आहे ना जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ना त्यातला एक चमचा आपण या पिठामध्ये ऍड करणार आहोत आणि बाकीचं आपण रसा बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर एक चमचा इथं मी हे तिखट वापरलेलं आहे, त्यातच आहे ना वन टीस्पून मी तेल ऍड करणार आहे. आणि हे तेल, हा मिरचीचा खरडा जो बनवलेला आहे ना हा आपल्याला या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आधी छान आपण हे कोरडंच असं मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या बाजूने हे मिरची छान मिक्स झाली पाहिजे. बरं, जर मी तुम्हाला जसं म्हटलं की तुम्ही ना इथे मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आहे ना अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे सैलसर नाही मळायचं, नाहीतर शेंगोळ्या परफेक्ट होणार नाहीत. थोडंसं घट्टच, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. येस, तर हे बघा इथे आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. शेंगोळ्या वळतील इतपत हे आपल्याला घट्ट मळायचं आहे.
आता पीठ छान मळून झाल्यानंतर आहे ना याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि तेल लावल्यानंतर आहे ना एक दहा मिनिट आपण हे पीठ आहे ना रेस्ट करायला ठेवून देऊया. पीठ तिकडं दहा मिनिट आपण रेस्ट करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला याचा रस्सा करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली होती. कढई चांगली गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेलही आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण ॲड केलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये ॲड करणार आहोत जिरं. जिरंही आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर हिंग मी ॲड केलेला आहे. त्याचबरोबर जे वाटण बनवून घेतलेलं होतं ना ते वाटण ॲड केलेलं आहे आणि या स्टेजला ना गॅसची फ्लेम मंद केलेली आहे आणि हे वाटण दोन तीन मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे वाटण जळलं गेलं नाही पाहिजे, त्यामुळे जर तुमचं कढई खूप तापली असेल तर गॅसची फ्लेम या स्टेजला बंद करा, पुन्हा नंतर ऑन करा. आता हे बघा इथे वाटण छान परतल्यानंतर यात चिमूटभर मी हळद ॲड केलेली आहे आणि शक्यतो आहे ना हे शेंगोळ्या बनवण्यासाठी ना तुम्ही लोखंडी कढईचाच वापर करा, कारण त्यामध्ये ना खूप चविष्ट अशा ह्या शेंगोळ्या बनतात. आता आहे ना वाटण छान परतून घेतल्यानंतर यामध्ये मी साधारणतः दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला शेंगोळ्या म्हणजे किती क्वांटिटीमध्ये बनवायच्या आहे त्यानुसार तुम्ही यात पाणी ॲड करा. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. सगळं छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पाण्याला एक छान उकळी आली पाहिजे. इकडं पाणी छान उकळत ठेवलेलं आहे. आपण साईड बाय साईड शेंगोळ्याही बनवून घेऊया. तर शेंगोळ्या बनवण्यासाठी ना इथं आधी सुरुवातीला पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले आहेत. चांगले मळून घ्यायचे हे गोळे आणि त्यानंतर याच्या या शेंगोळ्या वळून घ्यायच्या. तर त्या कशा वळायच्या तर हे बघा मी तुम्हाला दाखवते. सेम याच पद्धतीने पोलपटवर आपण छान त्याची एक मोठी अशी वळकटी करून घेणार आहोत. आणि शक्यतो आहे ना शेंगोळ्या ह्या जाड बनवू नका, पातळच बनवा. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नको, कारण त्यात लागल्याही छान पाहिजे. खूप जर पातळ बनवलं तर त्या तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ना अगदी हे बघा जेवढं शक्य होईल ना तेवढीच ती अशी पातळ वळकटी बनवून घ्या आणि पुढे छान ही लॉक करून घ्या. तर हे बघा या पद्धतीने ह्या सगळ्या शेंगोळ्या मी बनवून घेणार आहे. काही जण नुसतं अख्खच असं वळून सोडतं रशात. कोणताही शेप तुम्हाला बनवायचा आहे तसं बनवा, नाहीतर काही चकलीसारखं गोल गोल ही बनवून सोडतात. आमच्याकडे या पद्धतीने शेंगोळ्या बनवल्या जातात, सो त्यामुळे मी ही अशा बनवलेल्या आहेत. आणि आता याच पद्धतीने ना आपण सगळ्या शेंगोळ्या बनवून घेणार आहोत.
येस, तर हे बघा, इथे मी ह्या काही शेंगोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तिकडे पाण्याला छान उकळी आलेली आहे. साईड बाय साईड मी इकडे शेंगोळ्या बनवत राहणार आहे. पण आता सुरुवातीला ह्या ज्या शेंगोळ्या आपण बनवलेल्या आहेत ना, लहान मोठ्या झालेल्या आहेत काही, पण काही हरकत नाहीये. आता या आपण या पाण्यामध्ये सोडून देऊया. तुम्ही बघू शकता पाणी छान खळखळ उकळत आहे. आता या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंद करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मंद केल्यानंतर एक एक शेंगोळी या रशामध्ये आपल्याला सोडून द्यायची आहे. आता याला शेंगोळ्या या रशात सोडल्या सोडल्या लगेच चमच्याने हलवायला घेऊ नका, त्या चांगल्या शिजू द्या, मग त्या हलवून घ्या. लगेच तुम्ही शेंगोळ्या सोडल्या सोडल्या जर हलवल्या ना तर तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या चांगल्या शिजवून घेऊया. तर हे बघा, शिजल्यानंतर छान त्या वर आलेल्या आहेत. आणि ना साईड बाय साईड मी काय केलं की हळूहळू एक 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 शेंगोळी म्हणून यामध्ये ऍड केलेली आहे. परफेक्ट अशा ह्या आपल्या कुळथाच्या शेंगोळ्या किंवा हुलग्याच्या शेंगोळ्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण सगळ्यात शेवटी काय करणार आहोत की हे थोडंसं पीठ मी बा शिल्लक ठेवलं होतं. आता या पिठामध्ये ना पाणी घालून आपल्याला याची एक स्लरी तयार करायची आहे आणि ती त्या रशामध्ये सोडायची आहे. तेव्हाच ते कुळथाच्या ज्या शेंगोळ्या आहेत ना त्या छान दाटसर असा तो रस्सा होणार आहे, एक छान ग्रेव्ही होणार आहे, तरच त्याला छान चव येणार आहे. आता इथे बघा, या पाण्यामध्ये मी सगळ्यात शेवटी हे सोडून दिलेलं आहे आणि थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण वाटीमध्ये पीठ थोडंसं शिल्लक होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मी याच्यात पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला आहे ना हे छान शिजवून द्यायचं आहे, याला छान उकळी आली पाहिजे. येस, तर चमच्याने तुम्ही बघू शकता मी खूप जास्त हलवत नाही, अगदी अलगद हलवून घ्यायचं आहे, कारण शेंगोळ्या आपल्या तुटल्या नाहीत गेल्या पाहिजे. जरी तुटल्या तरी काही हरकत नाहीये, पण ते दिसायला तेवढं परफेक्ट नाही वाटत, म्हणून मी शक्यतो असं हलवून घेते. आता एक छान उकळी आल्यानंतर इथे आपण चेक करूया की ह्या शेंगोळ्या शिजल्या आहेत की नाही. येस, परफेक्ट. तर ह्या शेंगोळ्या छान शिजलेल्या आहेत, मस्त अशा आपल्या ह्या शेंगोळ्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. या स्टेजला गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे आणि ह्या शेंगोळ्या ना मी सर्व करून घेतलेल्या आहेत. तर या थंडीच्या दिवसात ना तुम्ही ह्या शेंगोळ्या नक्की ट्राय करा, कारण की ना ह्या अतिशय पौष्टिक आहेत. येस, आता ह्या कुळथाच्या शेंगोळ्याबरोबर आहे ना मी वरून नेहमी तूप घेते. तुम्हाला आवडत असेल तर तूप घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही, पण मी हे मस्तपैकी याला अशी छान वरून तुपाची धार आणि वरून थोडंसं आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करणार आहोत. परफेक्ट असा हा वन पॉट मील आहे, पारंपरिक आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे या वाढत्या थंडीमध्ये ना तुम्ही ह्या कुळथाच्या शेंगोळ्या नक्की ट्राय करा, कारण की या चवीला खूप सुंदर लागतात आणि त्याचबरोबर जसं मी पहिल्यापासून म्हणत आलेले आहे की खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा आहे ना अशाच पारंपरिक रेसिपी बरोबर आपण भेटणार आहोत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.